नसे मानसी नष्ट आशा दुराशा। वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा। ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा।
खूप सुंदर चिंतन या ठिकाणी आहे. या ठिकाणच्या श्लोकातलं एक चरण मला खूप भावलं, खूप आवडतं, खूप चिंतनात्मक आहे. आणि ती ओळ म्हणजे ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा. देवाला आपल्या ऋणामध्ये ठेवणं म्हणजे काय करायचं? आता श्लोकाचे अर्थ, शब्दांचे अर्थ अनेक वेळेला विचारून विचारून लोक म्हातारे झाले, सांगून सांगून सांगणारे पण म्हातारे झाले. सांगणाऱ्यांनी सांगायचं काम केलं, ऐकणाऱ्यांनी ऐकायचं काम केलं, घेणाऱ्यांनी घेण्याचं काम केलं, सोडून देणाऱ्यांनी सोडून द्यायचं काम केलं. हे सगळं झालेलं आहे. चिंतन कुठेतरी होणं गरजेचं आहे आता. चिंतन आणि ते क्रियाशील, स्वतःच्या मध्ये कुठेतरी ते चिंतन बिंबवण्यासाठी आपण हे श्लोकाचं चिंतन सुरू केलेलं आहे. हे लक्षात ठेवायचं आपण. अर्थ अनेक वेळेला ऐकलेले, पण जीवनाचा अर्थ कधीतरी कळायला पाहिजे ना आपल्या. साधक जीवनाचा अर्थ जर कळला नाही तर हे डायऱ्या लिहून लिहून एवढं सगळं करून करून एवढ्या सगळ्या अभ्यास करून करून अभ्यास करायला पाहिजे, बरोबर आहे, करायला काही चुकीचं नाही आहे. पण विवेकानंदांनी एक छान वाक्य म्हटलं होतं की ते म्हणाले की अभ्यासानं काय होतं, म्हणाले अभ्यास करावा, अभ्यास जरूर करायला पाहिजे. समर्थही म्हणाले अभ्यास हे प्रगट व्हावे, नाहीतरी झाकून असावे वगैरे वगैरे, सगळं ते बरोबर आहे, सगळं संतांनी सांगितलं. पण विवेकानंदांनी गमतीने एक वाक्य असं म्हटलं होतं की खूप अभ्यास करून एवढंच लक्षात होतं की हे इतकं सगळं करायची काही आवश्यकता नाही. याचा अर्थ काय? एवढं सगळं वाचायचं, एवढं सगळं अभ्यास करायचा, एवढं सगळं करायचं आणि परमात्म तत्व किंवा ईश्वर तत्व कळण्यासाठी या सगळ्या गोष्टी या बाह्यांग आहेत हो, ही सगळी बाह्यांग आहे. तो कळण्यासाठीची व्यवस्था आहे, लक्षात घ्या. आपण अभ्यास साधना याच्यातला जर फरक कोणता असेल तर अभ्यासाने देव कसा आहे ते कळेल आणि साधनेनं उपासनेनं माझ्यातला देव मला कळेल.
तो देव समजायला मदत होईल अभ्यासाने, पण तो देव अनुभवण्यासाठी मात्र साधन पाहिजे. देहात्म भाव कसा घालवायचा, देहबुद्धी कशी घालवायची हे अभ्यासाने यांनी ते कळेल. पण नामस्मरणाने आणि साधनेनी उपासनेनी मी त्या देवाचा अंश आहे आणि तो देव माझ्यामध्ये आहे याचं तत्व हे माझ्यामध्ये आहे हे कळण्यासाठी साधनच आवश्यक आहे परत. म्हणून त्या देवाला ऋणी करायचं याचा अर्थ काय की ते देवाला असं वाटलं पाहिजे की अरे किती वर्ष झाले हा माझ्याकडे येतोय, काय मागतच नाहीये, काही इच्छाच व्यक्त करत नाहीये, असा कोण भेटला याला म्हणाले सद्गुरू की तो माझ्याकडे काही मागू नको म्हणतो. मी नेहमी गमतीनं वाक्य सांगत असतो की देव म्हणतो माझ्याकडे काय हवं ते मागून घे, आणि संत म्हणतात माझ्याकडे काही मागायचं नाही. दोन्हीतला फरक आहे. देवाला एकदा तुम्हाला काय हवं ते देऊन मोकळं झालं देव की देवाचं काम संपलं. तो देवच आहे शेवटी, देव देव. आणि आपली वृत्ती तशीच असते. दासबोधामध्ये म्हटलंय ना की देवा मला काहीतरी हवा आहे, म्हणजे जनाचा लालची स्वभाव. दासबोधातली ओवी आहे, आरंभीच म्हणती देव म्हणजे काय, तर म्हणजे मला काहीतरी देव ऐसी वासना. हे मी नाही माझ्या पदरचं सांगत आहे, समर्थांनी सांगितलं. या चिंतनामध्ये देवाला ऋणी करायचं असेल तर देवाकडे पहिल्यांदा आपली मागणी बंद केली पाहिजे. पहिल्यांदा त्याच्याकडे मागणं बंद केलं पाहिजे. मागणं याचा अर्थ काय? मागणं याचा अर्थ की आपण त्याचे ऋणी होतो. पण इथे उलट करायचं आहे, इथे विषय वेगळा आहे. देवाला ऋणी करायचं. देवाला असं वाटलं पाहिजे की अरे नाही नाही नाही, याला आता हा हे मागत नाहीये ना, काहीतरी गडबड आहे. देव सुद्धा थोडा चिंतेत काळजीत पडू शकतो, पण संत सद्गुरू कधी काळजीत पडत नाहीत. कारण ते काय म्हणतात, मी तुला काय देऊ शकत नाही बाबा, आणि तू मला काय देऊ नकोस, मी तुला पण काय देऊ नको. देत आत्मामध्ये फार छान संवाद आहे की नाही. समर्थ म्हणतात तुला जे नको आहे ते मला देऊन टाक बरं. तो शिष्य म्हणाला दिलं, समर्थ म्हणाले मिळालं. काय झालं? दिला दिलं देणाऱ्याने काय दिलं, घेणाऱ्याने काय घेतलं, त्यांनी काय दिलं आणि यांना काय मिळालं. फार छान संवाद आहे तो.
या श्लोकामध्ये समर्थ असं म्हणतात, नसे मानसी नष्ट आशा दुराशा. अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आशा, निराशा, दुराशा हे कधीही असता कामा नये, कारण हेच आपल्यामधल्या दोषांना कारणीभूत होत असतात. हे सगळे स्वभाव, ही सगळी वृत्ती. आणि म्हणून वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, अंतःकरणामध्ये प्रेम, अंतःकरणामध्ये वात्सल्य, अंतःकरणामध्ये निष्ठा, अंतःकरणामध्ये भाव, अंतःकरणामध्ये कशा प्रकारची ईश्वराबद्दलची सुंदर नंदादीपाप्रमाणे तेवणारी भक्तिभावाची ज्योत, हे फार महत्वाचं असतं. म्हणून वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, अंतःकरणामध्ये प्रेम अशा प्रकारचं भगवंताबद्दल असणं खूप गरजेचं असतं. आणि ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, देवाला ऋणी करण्यासाठी साधना जशी जशी वाढत जाते तसं तसं काय होतं की मागण्याची आणि इच्छा, वासना, कामना, भावना, स्वार्थ हे आपोआप कमी होतात, ॲटोमॅटिक, सहजतेनं प्राप्त होतं. म्हणजे काय होतं, म्हणजे असं होतं, एखादी वस्तू आहे, आपल्याला हवीशी वाटणं हा वृत्तीचा स्वभाव आहे, अंतःकरणाचा स्वभाव आहे, माणसाचा स्वभाव आहे, ती वृत्ती आहे, ते चुकीचं आहे असा त्याचा अर्थ नाही. पण साधकाला साधना करत असताना असा अनुभव आला पाहिजे, एखादी वस्तू मला हवी आहे पण ती मिळाल्याचंही मला आनंद जास्ती नको आहे आणि मिळाली नाही तरीही मला त्याचं दुःख होता कामा नये. अशी वृत्ती निर्माण झाली पाहिजे, असा भाव अंतःकरणामध्ये निर्माण झाला पाहिजे. म्हणजे मग देव विचार करायला लागतो आणि मग देव आपल्या ऋणामध्ये राहतो. याचा अर्थ असा की देव ऋणामध्ये म्हणजे राहतो याचा अर्थ की आपल्याला पाहिजे तेव्हा तो उपलब्ध होऊ शकतो. आपल्याला काय हवं आहे हे त्याच्याकडे मिळतं, मिळणार नाही असं नाही, पण देवाकडे कशासाठी जायला सांगितलं, काय खरं खोटं, सत्य असत्य, सार असार याचा निवाडा करण्यासाठी संतांनी देवाकडे आपलं पहिलं पार्सल पाठवून दिलं, देवाकडे सुपूर्द केलं, तिथे निवडायला सांगितलं. मग ती प्राथमिक अवस्था आहे, ते मोठं उच्च शिक्षण नाही आहे. आपल्या विद्यार्थी दशेमध्ये काही आपण शिक्षण घेत असतो, कॉलेजचं जीवन असतं, कॉलेज जीवनामध्ये शिकत असतो किंवा या सगळ्या गोष्टी करत असतो, शिकत असतो. तर त्याच्यामध्ये आणखीन उच्च पदवी, उच्च शिक्षण घेण्यासाठी आपल्याला कुठेतरी जावं लागतं ना, एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये, एखाद्या कुठे उच्च शिक्षित असणाऱ्या ठिकाणी माणसाकडे, त्या व्यक्तीकडे, त्या संस्थेकडे जावं लागतं. तसं इथं आहे की देवाकडून आपल्याला संतांच्याकडे जायचंय आणि शेवटी मग सद्गुरूंच्यापर्यंत पोहोचायचंय. ही उच्च पदस्थ अवस्था आहे. उच्च शिक्षित आपण तेव्हा होऊ की जेव्हा सद्गुरूंच्या कृपेला पात्र होऊ, तेव्हा आपण उच्च शिक्षित म्हणू स्वतःला. असं नुसतंच उच्च शिक्षित म्हणून, उच्च शिक्षित म्हणून त्याचा काय उपयोग असत नाही फारसा. ऋणी देवा हा भक्तिभावे जयाचा, भक्तीनंच देव ऋणी होतो, श्रद्धेनं देव ऋणी होतो, भावानं देव ऋणी होतो. देवाजवळ सुद्धा जो भाव नाही तो भक्तांच्या पाशी असतो, लक्षात ठेवा. भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखो न भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. देवाजवळ पण भाव नाहीये असं म्हणणं फार धारिष्टाचं होईल, पण तो भाव आपल्यामध्ये निर्माण होण्याची जी ताकद आहे, आपल्यामध्ये निर्माण होण्याची जी क्षमता आहे ती देवाकडे नाही आहे. देव भावानंच आपल्याला भेटतो हे खरं आहे, पण देवामध्ये तो भाव येण्यासाठी भक्तामध्ये तो प्रगट व्हावा लागतो. म्हणून असं जो आहे तो जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ही सर्वोत्तमाच्या दासाची वर्णनं किंवा त्याची लक्षणं समर्थ या ठिकाणी सांगतात.